हरभरा कटाईचे काम करताना मशीनमध्ये हात फसून मशीनमध्ये ओढला गेल्याने एका मजुराचा घटनास्थळी मृत्यू झाल्याची घटना बुधवारी दुपारच्या सुमारास घडली. मृत मजुराचे नाव साहिल सूरज देशमुख वय पंचवीस वर्षे राहणार दिघोरी असे आहे. कामठी पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार कामठी तालुक्यातील लिहीगाव येथे शेतमालक अशोक बालाजी धुडस यांच्या शेतात बुधवारी दिनांक बारा मार्च रोजी हरभरा कापण्याचे काम सुरू होते. साहिल सूरज देशमुख हा मजूर म्हणून हरभरा कापण्याचे काम करीत होता. तेवढ्यात त्याला त्याच्या वडिलांचा फोन आला. साहिल हा हरभरा कापत असताना मशीनमध्ये टाकत होता. साहिल हा फोनवर बोलता बोलता त्याचा हात हरभरा काढण्याच्या मशीनमध्ये गेला. मशीनमध्ये हात गेल्यामुळे तो मशीनमध्ये खिचला गेला. याची माहिती असताना मशीन मालक अरविंद सांभारे यांनी नवीन कामठी पोलीस ठाण्यात दिलेल्या माहितीवरून पोलीस स्टाफसह घटनास्थळी पोहोचले. साहिल हा मशीनच्या आतमध्ये फसून होता. गॅस कटर मशीन बोलावून गॅस कटिंगच्या सहाय्याने मशीनला कापून साहिलला बाहेर काढण्यात आले.